आम्ही आता स्वायत्त महाराष्ट्र मागतो. स्वायत्त महाराष्ट्र म्हणजे आमच्या राज्यातले कायदे करायचे अधिकार आम्हाला पाहिजे, कारण हे राज्य आमचं आहे. आम्ही गेल्या अडीच हजार वर्षापासून या भूमीचे मालक आहोत. भारतीय आम्ही कधी झालो? एकोणीसशे सत्तेचाळीस साली, बरोबर. एकोणीसशे सत्तेचाळीस सालीच्या पूर्वी भारत होता का? नव्हता. संस्थानं होती, त्या सातशे संस्थानाचे आपण नागरिक होतो. म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपण भारत संघराज्याची स्थापना केली, बरोबर, आणि भारतीय झालो. पण मी मराठी कधीपासून आहोत? अडीच हजार वर्षापासून. तर आणि त्याच्यानंतर एकोणीसशे छप्पन्न साली ज्या आपण भारत संघराज्य तयार केलं, तर एकोणीसशे छप्पन्न साली आपण त्याला भाषावार प्रांत रचना केली. म्हणजे प्रत्येक भाषा बोलणाऱ्या समाजाला स्वतःचं राज्य मिळालं. तर आपली माफक अपेक्षा काय की त्या त्या राज्याने स्वतःचा विकास करायचा आहे आणि आपल्या नागरिकांना रोजगार द्यायचा आहे. पण दुर्दैवाने भारत संघराज्याची स्थापना केल्यानंतरच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये उत्तरेकडील नऊ राज्यांमध्ये विकास होत नाहीये. तिथले लोक सातत्याने महाराष्ट्रात येत आहेत आणि ते इथं नोकरी, धंदा, व्यवसाय करता करता त्यांनी स्वतःचे मतदारसंघ तयार केलेत आणि ते आता इथं निवडणुका पण लढत आहेत. आज मुंबईमध्ये ऐंशी नगरसेवक अमराठी आहेत, सव्वीस अमराठी आमदार आहेत. ही वा संख्या उद्या वाढत जाणार आहे जर अजून नवीन लोंढे आले तर. तर आता नवीन लोंढे येणं रोखणं आवश्यक आहे. आपण जर आता भूतकाळ उगाळत बसलो ना, तर पुढे काय भविष्य काय अंधकारमय होईल. आता भूतकाळ विसरूया, भूतकाळात सगळ्यांनी चुका केलेल्या आहेत. तर आता आपल्याला नवीन येणारे लोंढे प्राधान्याने थांबवावे लागतील. मग ते कसे थांबणार? घटनेने जर त्यांना अधिकार दिलेत, मग त्यासाठी आपल्याला घटनेत दुरुस्ती करावी लागणार. आता घटनेत दुरुस्ती करायची म्हटलं लोकांना त्रास म्हणजे अडचण वाटते की हे कसं शक्य आहे? अरे एकशे चोवीस दुरुस्त्या केले ना आपण, त्या आंदोलन दोन्ही करूनच केलं, मग अजून दोनसाठी आपल्याला आंदोलन करावे लागणार आहे. आणि त्यासाठी ही लढाई आहे की महाराष्ट्रात जर तुम्हाला यायचं असेल तर विजा घ्यावा लागेल, महाराष्ट्रात यायचं तर विजा घ्यावा लागेल. आणि प्रत्येक राज्याचं डोमेसाईल हे त्या त्या राज्याच्या निर्मितीपासून असेल. म्हणजे तुम्ही महाराष्ट्रात जरी नोकरी करायला आला तरी तुम्हाला इथं मतदार कार्ड काढता येणार नाही, तुम्हाला इथल्या शासकीय सोयी सवलती मिळणार नाही. तर असे आपल्याला कायदे करण्यासाठी आम्ही ही लढाई सुरू केली आहे. आम्ही लोकांचे विचार परिवर्तन करतो की प भारत हे संघराज्य आहे आणि या संघराज्याचे आपण सदस्य आहोत. संघराज्य म्हणजे युनियन, आम्ही सदस्य आहोत. म्हणजे सोसायटीमध्ये जसे प्रत्येक आपण सदस्य असो, आपण सोसायटीचं मेंटेनन्स भरतो, तसं आपण संघ केंद्र सरकारला जी एस टी देतो ना, म्हणजे आमचं मेंटेनन्स आम्ही भरतो आहोत. पण तुम्ही आमच्या घरात यायचं नाही याचा अर्थ तुम्ही तुमच्या रा-, घरात राहून तुमच्या घराचा विकास करायचा आहे. आणि ते हो-, त्या कारणासाठी आपण ही लढाई चालू केली आहे. पहिलं विचार परिवर्तन की आमच्या घरात आम्ही प्र-, प्रथम आहोत, तुम्हाला यायचं असेल तर आमची परवानगी घेऊन यावी लागेल. आणि त्यासाठी स्वायत्त महाराष्ट्र हे अभियान चालू केलं.